नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. आज 1 मे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून 1956च्या लढ्यातील हुतात्मा कृष्णा गणू शिंदे यांच्या आठवणींना उजाळा. शिंदे रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील चोरवणे गावचे रहिवासी. चिपळूण शहरातून काढण्यात आला पोलिसांचा रूट मार्च. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासन सतर्क. महाराष्ट्रात सर्व शाळांना उद्या 2 मे पासून उन्हाळी सुट्टी सुरू. सुट्ट्यांच्या संदर्भातील संभ्रमावर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली प्रतिक्रिया. आणि भरधाव कार पलटी झाल्याने पुण्यावरून देवदर्शन करून परतणाऱ्या बर्वे कुटुंबावर काळाचा घाला. पाहूया सविस्तर वृत्त. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासन सतर्क झाले असून कोठेही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमध्ये दाखल झालेल्या सैन्य दलासोबत संपूर्ण चिपळूण शहरातून रूट मार्च काढण्यात आला. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली चिपळूण शहरातून हा रूट मार्च काढण्यात आला. खेड शहरामध्ये 32 रायगड लोकसभा मतदारसंघाचे इंडिया आघाडीचे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचारार्थ प्रचार फेरीचा शुभारंभ दापोली मतदारसंघाचे माजी आमदार माननीय संजय कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. सदरवेळी प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा उत्साह दिसत होता. शिवसेना शहर प्रमुख यांनी स्वतः नागरिकांनी मातोश्रीचे उद्धव ठाकरेंचे प्रामाणिक, निष्ठावंत, निष्कलंक शिलेदार अनंत गीते यांना मतदान करावे अशी भावनिक साद घातली. त्या भावनिक हाकेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. नागरिकांचा पहिल्याच प्रचार फेरीत मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पुढील प्रचार कार्यासाठी ऊर्जा देणारा ठरला. खेड शहरातील जनतेच्या मनात सर्व घडलेल्या राजकीय घडामोडींबद्दल चीड असल्याचं, त्याचबरोबर uddhav thackeray यांना जनतेचा पाठिंबा मोठ्या प्रमाणात असल्याचं यावेळी दिसून आलं. त्यामुळे ही लढाई इंडिया आघाडीच जिंकणार असा विश्वास प्रत्येक नागरिकाने दिला. सदरवेळी युवासेना जिल्हाधिकारी अजिंक्य मोरे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख विजय जाधव, शिवसेना विधानसभा संपर्क प्रमुख सचिन पाटील, काँग्रेस तालुका अध्यक्ष गौस खतीब, शिवसेना तालुका प्रमुख संदीप कांबळे, राष्ट्रवादी तालुका प्रमुख विनायक निकम, मधुकर शिरगावकर, सचिव मनोज भोसले आदींसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्रजी पवार पक्षाचे इंडिया आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मत देऊया आज आपण प्रचाराची सभा चालू करत असताना समोर आपल्या जे आहेत तर शिवसेना, राष्ट्रवादी तसंच मनसे, भाजप या आघाडीचे जे उमेदवार आहेत ते दंड अडगे आहेत. आज बरेचशा आमच्या कार्यकर्त्यांना ते आमिष दाखवत आहेत. sanjay raut तुमच्या माहितीसाठी सांगतोय, आमचे कार्यकर्ते तुम्ही घ्याल पण मतदार तुम्ही घ्यायची ताकद नाही तुमच्या. मतदार हे आपल्याच बाजूने असणार आहे आणि खेड शहरातून जेवढं विरोधकांना मत होईल त्याच्या दुप्पट मतदान हे आपल्या उमेदवाराला असेल एवढी गवाही.
33 मावळ लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी कळंबोली येथे पत्रकार परिषद घेऊन विजय आपलाच होणार असल्याचा विश्वास व्यक्त केलाय. तर यावेळी किमान 3.75 लाख मतांनी मी विजयी होईल असा दावा देखील महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांनी व्यक्त केलाय. नैना प्रकल्प विरोध, विविध विकास प्रकल्पांकरिता झालेले दोषयुक्त भूसंपादन, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नावाचा वाद, पनवेल महानगरपालिका जाचक मालमत्ता कर प्रकरण, मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्पात दिल्या जाणाऱ्या अल्पमोबदल्याचा विषय अशा अनेक विषयांवर चर्चा करून मार्ग काढणार असल्याचं वाघेरे पाटील यांनी यावेळी सांगितले.
मशाल या चिन्हावर निवडणूक लढवणार.
प्रचार आमचा गावभेटीचा प्रचार सुरू आहे. प्रत्येक गावामध्ये, वाडी वस्ती पाड्यामध्ये आम्ही जातोय. शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही त्या ठिकाणी जाऊन लोकांमध्ये मशालीच्या बाबतीमधला जे जनजागृती आहे त्या पद्धतीनं आम्ही करतोय. आमचे कार्यकर्ते हाऊस टू हाऊस जाऊन त्या ठिकाणी मशाल हे चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात आणि गावभेटी दौऱ्यामध्ये आम्ही सर्व त्या गावातील प्रमुख लोकं असतील, त्याचप्रमाणे महिला भगिनी असतील, तरुण असतील, यांना देखील आम्ही त्या ठिकाणी जाऊन मशाल ही लोकांपर्यंत पोहोचवावी अशा पद्धतीची भूमिका आम्ही त्या ठिकाणी करत आहोत. आता EVMच्या बाबतीत बघा, आता प्रत्येकाचे मत वेगवेगळे आहे आणि म्हणजे मी या मताचा आहे की आपण म्हणजे रडीचा डाव खेळत नाही, जे आहे ते आपण विश्वास आहे. कारण की मी सुद्धा आमच्या मतदारसंघामध्ये मी 3-4 वेळा निवडून आलो आहे, माझी मिसेस 3 वेळा निवडून आलेली आहे. त्यामुळं EVMच्या बाबतीमध्ये तुम्ही जर म्हणाल मला तर ठीक आहे, EVMनी जर आमच्यावरती कृपा दाखवली तर निश्चित त्या ठिकाणी हा विजय आमचाच राहील आणि जरी नाही दाखवली तरीसुद्धा आमच्यावर म्हणजे आमच्यावरती लोकांचा विश्वास आहे, लोकांचं मत आमच्याबरोबर आहे. त्यामुळं हे इलेक्शन महाविकास आघाडी म्हणून निश्चितच या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्यानं मी निवडून येईल याची मला खात्री आहे.
महाराष्ट्रातील सर्व शाळांना उद्या 2 मे पासून उन्हाळी सुट्टी सुरू होते. या संदर्भात काही संभ्रम निर्माण झाले होते. यावर आता शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
मी आत्ताच सांगितलेलं आहे की जर इतर शाळा, आणि मी खरं तर ह्या स्पष्ट सूचना कमिशनर साहेबांना दिलेल्या होत्या की उन्हाळा लक्षात घेऊन मुलांना ताबडतोब सुट्ट्या द्या. रिझल्ट न्यायला मुलांनी आलंच पाहिजे असं नाही, पालक येऊन निकाल घेऊन जाऊ शकतात. आणि त्याच्यामुळे जे घडलं त्याच्याबद्दल मी निश्चितपणे डिपार्टमेंटला सांगेन, आमच्या कमिशनर साहेबांना सांगेन, याची पूर्ण चौकशी करायला लावेन आणि योग्य तो निर्णय आम्ही मुलांसाठी घेऊ. कारण हवामान खात्याने सुद्धा महाराष्ट्रामध्ये उच्च तापमान होण्याचे निर्देश दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे अशी जर हीटवेव्ह असेल तर त्याच्यामध्ये कुठल्याही मुलाच्या संदर्भात रिस्क घेता येणार नाही. नाही, मला याची चौकशी करायला लागेल. मग त्याच्यामध्ये काहीतरी चूक झाली असण्याची शक्यता आहे की आम्ही दोनच बाबतीत ऑप्शन हे केलेलं आहे की सूट दिलेली आहे. एक विदर्भाच्या संदर्भात दिलेली आहे सूट, कारण आमचे इथं पावसाळा लवकर येतो आणि तो पावसाळा विदर्भात लवकर येत नाही, त्याच्यामुळे तिथं उन्हाळा फार तीव्र असतो. त्याच्यामुळे 15 तारीखला जर आमच्या इथल्या शाळा सुरू झाल्या तर विदर्भातल्या 30 तारीखला होतात. पण हे 6 दिवसांची जी गॅप झालेली आहे ही सध्याचा उन्हाळा लक्षात घेता फारशी हितदायक नाही. मला ताबडतोब ह्याची चौकशी करायला लागेल. उद्याच मी याच्या संदर्भात कमिशनरशी बोलेन आणि जर 6 तारीख असेल तर ताबडतोब तो निर्णय बदलला जाईल याची मी आपल्याला खात्री देतो.
पुण्यावरून देवदर्शनावरून परतणाऱ्या बर्वे कुटुंबावर काळाने घाला घातलाय. भरधाव कार पलटी होऊन भीषण अपघात झाला असून या अपघातात 3 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर 9 जण जखमी झालेत. डोंबिवली येथील बर्वे कुटुंब पुणे येथून देवदर्शन उरकून डोंबिवलीकडे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून जात असताना ते खालापूर पोलीस स्टेशन हद्दीत आले असता एर्टिगा कारवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने भरधाव वेगातील कारने रस्त्याच्या बाजूला असलेल्या लोखंडी रेलिंगला जोरदार धडकल्याने हा भीषण अपघात झालाय. या अपघातात कारमधील मनीषा बर्वे वय 40, सोनाली बर्वे वय 35, दिनेश बर्वे वय 21, राहणार सर्व डोंबिवली, जिल्हा ठाणे या तिघांचा जागीच मृत्यू झालाय. तर सुमन बर्वे वय 68 या गंभीर जखमी झाल्यात. तर चालक संदीप बर्वेंसह 9 जण या अपघातात जखमी झाले आहेत. त्यांच्यावर कामोठे येथील MGM रुग्णालयात पुढील उपचार चालू आहेत. अपघाताची माहिती मिळताच पनवेल महामार्ग पोलीस, खालापूर पोलीस, पळस्पे पोलीस, देवदूत यंत्रणा, IRB यंत्रणा, अपघातग्रस्त टीमचे सदस्य आदी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. कारमधील अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढून पुढील उपचारासाठी कामोठे MGM रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ फोरम ऑफ इनोव्हेशन, इन्क्युबेशन आणि एंटरप्राइजेस लोणेरे व पदविका विभाग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या उद्योजक विद्यार्थी चर्चासत्रात संबोधित करताना कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय कुलगुरू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ प्राध्यापक डॉक्टर कारभारी काळे यांनी विद्यार्थ्यांनी आपले आचार, विचार, नीतिमत्ता, कार्यक्षमता आणि आपले उद्दिष्ट यावर लक्ष केंद्रित करून आपला सर्वांगीण विकास साधला पाहिजे असं मत मांडलं. तसेच आपल्या परिसरातील सामाजिक, राजनैतिक, औद्योगिक आणि शैक्षणिक अडचणी समजून त्यावर नाविन्यपूर्ण उत्पादने तयार करून उद्योजकीय प्रवासात सहभागी होण्याचं आवाहन केलं. आयोजित चर्चासत्रात पोमंत्रा प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेडचे मुख्य कार्यकारी अधिकारी विराज पाटील, प्रमुख पाहुणे आणि यशस्वी उद्योजक यांनी विद्यार्थ्यांशी त्यांच्या उद्योगाची यशोगाथा सांगितली आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी उद्योग क्षेत्रात आपले करिअर करावे असं आवाहन केलं. यावेळी इन्क्युबेशन सेंटरचे संचालक डॉक्टर संजय नलबलवार, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर नवीन खंडारे यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात 150 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. कार्यशाळेच्या यशस्वी आयोजनासाठी इन्क्युबेशन सेंटर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाच्या अधिकारी, कर्मचारी व उद्योजकता विकास कक्षाच्या समन्वयकांनी अथक प्रयत्न केले.
परंतु करायला पाहिजे, त्याचा शोध घ्यायला पाहिजे आणि हा शोध, ही मोहीम, ही समस्या समाजाची, जगाची, हीच खरी तुमची एक ऊर्जा आहे आणि त्याला परिवर्तित होऊन त्याच्यासाठी तुम्हाला काहीतरी द्यायचं आहे. या समाजाचा, देशाचा आणि जगाचा नागरिक म्हणून बॅक टू सोसायटी म्हणून तुम्हाला काहीतरी द्यायचं आहे, त्यासाठीच आपण ध्यास घ्यायला पाहिजे. यासाठी हा मानव जन्म आहे. मला पैसा, अडका, धन दौलत खूप मिळते, परंतु मी माझं जीवन किंवा मी स्वतः इतरांसाठी काय करू शकतो याचा जर आपण विचार केला तर तो आपल्या परिपूर्ण.
रोहा शहरातील अष्टमी येथील श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सप्ताहाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. त्यामुळे अष्टमीत सेवेकरांची मोठी वर्दळ दिसून येते. सप्ताहादरम्यान अखंड नाम जप, यज्ञ, याग आदी धार्मिक विधी व कार्यक्रम अष्टमी केंद्रात संपन्न होत आहेत. अष्टमी येथील दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास आणि बालसुसंस्कार केंद्रात या धार्मिक उत्सवास मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. श्री स्वामी समर्थ सप्ताह म्हणजे रोहा अष्टमीकरांचा एक कौटुंबिक धार्मिक सोहळा म्हणून सर्व परिचित आहे आणि म्हणूनच अष्टमीत सप्ताह काळात सेवेकरांची मोठी वर्दळ दिसून येते. शेकडो सेवेकरी आपली सेवा रुजू करण्यासाठी येथे येतात. सप्ताहादरम्यान विविध धार्मिक विधींबरोबरच मनाचे श्लोक वाचन, पसायदान, अभंग आणि सहस्त्रनाम वाचन केलं जात आहे. यासाठी श्री स्वामी सेवेकरी परिश्रम घेत असून या स्वामी सप्ताहाची सांगता सोमवारी 6 मे रोजी होणार आहे.
आज 1 मे महाराष्ट्र दिन. या महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून 1956च्या लढ्यातील रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील चोरवणे या गावातील हुतात्मा कृष्णा गणू शिंदे यांच्या आठवणींना माझे कोकणने दिलेला हा उजाळा.
महाराष्ट्र दिन हा महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीचा दिवस म्हणून साजरा केला जातो. 1 मे 1960 रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. हा दिवस मराठी माणसाचा आहे आणि तो मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या 106 हुतात्म्यांचे स्मरण देखील या दिवशी केले जाते. त्यातीलच एक अगदी लहान वयात हुतात्मा झालेले कृष्णा गणू शिंदे हे मूळ रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील चोरवणे गावातील आहेत. अगदी लहान वयातच ते मुंबईला गेले आणि मिलमध्ये कामाला असल्यानं ते देखील मिलमध्ये कामाला होते. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत राष्ट्रभक्तीला प्रेरित होऊन त्यांनी या लढ्यात साधारण वयाच्या 14 ते 15व्या वर्षी सहभाग घेतला होता आणि त्यावेळी झालेल्या गोळीबारात ते शहीद झाले होते. त्यावेळी बालविवाह पद्धतीनुसार त्यांचे लग्न अगदी लहान वयात झाले. त्यांची पत्नी शांताबाई या त्यांच्याच गावातल्या मुलीसोबत त्यांचे लग्न झाले होते. त्यावेळी त्या अवघ्या 7 वर्षांच्या होत्या. पती शहीद झाल्यानंतर त्यांना त्यांची कल्पना देण्यात आली आणि त्यानंतर त्यांचे आत्तापर्यंतचे आयुष्य त्यांनी मुंबईतून कोकणात येऊन त्यांच्या चोरवणे या मूळ गावी पतीच्या स्मृतींना उजाळा देत व्यतीत केलं.
चोरवणे गाव आणि चोरवणे गावचं गावदैवत रामवरदायिनी, तसंच त्याच्या बाजूला असलेलं एक छोटंसं स्मारक ज्यांनी स्वातंत्र्य महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये स्वतःचं बलिदान दिलं ते कृष्णाजी गणू शिंदे गावाच्या माध्यमातून त्यांचं या ठिकाणी छोटंसं स्मारक बांधण्यात आलेलं आहे. परंतु गावाची अशी इच्छा आहे की शासनाने जर आम्हाला आर्थिकदृष्ट्या मदत केली तर ते स्मारक अतिशय भव्य दिव्य अशा पद्धतीचं आमची बांधण्याची संकल्पना आहे. त्यासाठी लागणारी जी काही जागा असेल ते गावातील ग्रामस्थ उपलब्ध करून देईल.
60-70 वर्षे झाली शासनाने याची दखल घेतली नाही. आम्ही गावकऱ्यांनी एक आमचा माणूस म्हणून आम्ही त्यांचं स्मारक एक छोटंसं आमच्या गावामध्ये उभारलेलं आहे आणि त्यांच्या त्या दिवशी आम्ही त्यांचा तो दिवस इथं साजरा करतो. पण शासनाला त्यांची आतापर्यंत त्यांनी काही दखल घेतलेली नाही. आमची शासनाला हीच विनंती आहे की शासनाने सुद्धा हा हुतात्मा झालेल्या व्यक्तीसाठी आणि या गावासाठी, त्यांची असणाऱ्या 80 वर्षाच्या पत्नीसाठी सुद्धा आपण जर त्याची दखल घेतली तर सगळ्यांसाठी सुद्धा हे चांगलं सोयीस्कर होईल.
हे जर या ठिकाणी स्मारक असलं तरी ते अपुरं असं आहे. शासनाकडून त्याला काही मदत वगैरे कुठून काही झालेली नाही. गावच्या सहकार्यातून हे छोटंसं स्मारक या ठिकाणी उभं केलेलं आहे. पण आमची त्या कुटुंबाच्या वतीनं, आमच्या गावच्या वतीनं एक शासनाला हा एखादा चांगला या ठिकाणी स्मारक होऊ शकेल या ठिकाणी आमच्या गावचं आम्ही लागेल ते सहकार्य आम्ही देण्यास तयार आहोत.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील चोरवणे गावात आपले जीवन व्यतीत करणाऱ्या शांताबाई शिंदे यांना शासनाकडून दरमहा पेन्शन चालू आहे. मुंबई येथे म्हाडाकडून त्यांना एक फ्लॅट देखील मिळाला आहे. मात्र त्या मुंबईला न राहता त्यांच्या गावीच राहतात. इथे राहत असताना त्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. लहान वयात लग्न झाल्यामुळे त्यांना मुलं बाळं नाहीत. त्या एकट्याच या गावात आपल्या साध्या घरात राहतात. वय जास्त असल्यानं त्यांना दवाखान्यात जायचे असल्यास दुर्गम भागातील या गावात रस्ते देखील चांगले नाहीत आणि 10 ते 15 किलोमीटरच्या जवळ दवाखाना देखील नाही. गावात ST सेवा आहे, मात्र दिवसातून एकदाच. त्यामुळे वृद्धापकाळात त्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. लहान वयात लग्न झाल्यानं आता आपल्या शहीद नवऱ्याचा चेहरा देखील त्यांना आठवत नाही आणि त्यांचा एखादा फोटो देखील पाहिला नाही. मात्र तरीही त्यांच्या आठवणी उराशी बाळगून त्यांच्या मूळ गावी आपण आपले आयुष्य काढत असल्याचं ते सांगतात.
6 वर्षाचे होतो तेव्हा लग्न झालं. मुंबईला नाही राहायचं, गेलं तरी 1-2 महिना जातो आणि परत येतो. मला तिकडे चैन नाही पडत. इकडं मला बरं वाटतच नाही, इकडंच मी बरं वाटतं मला, म्हणून मी इथं राहतो. नवऱ्याची आठवण पडतेच, नाही कशी पड म्हणू, पडते आठवण म्हणा. नाही दवाखाना नाही आमच्याकडं जवळ, दवाखाना जवळ नाही, गाडी घोड्यानं जायला लागतं. दादा 2-3 महिनं गाडी घोड्यानं नाही माझ्यानं जावत, कुणाची गाडी नाही काय नाही.
अवघ्या 6 ते 7 वर्षाच्या असताना लग्न. लग्न झाल्यानंतर काहीच वर्षात पतीचे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत हौतात्म्य. संपूर्ण आयुष्य मुंबईत न राहता आपल्या गावी व्यतीत करणाऱ्या शांताबाई कृष्णा शिंदे यांना शासनानं केवळ पेन्शनच न देता आता वृद्धापकाळात त्यांना येणाऱ्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न देखील करणे गरजेचे आहे.
या बातमीसह वेळ झाले बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.